जर तुम्ही U P S C किंवा M P S C साठी तयारी करत असाल तर त्यामध्ये एक गोष्ट मी तुम्हाला सगळ्यांना एक सुचवेल की आतापासनं एक काम नक्की करायचं आहे, ते म्हणजे मॅप काढायला शिका. जे मॅप्स किंवा नकाशे असतात, जगाचा नकाशा असो किंवा भारताचा नकाशा असो, ते काढायला शिका, त्याची प्रॅक्टिस करा. ते का म्हणून, कारण की तुम्हाला जी फायनल एक्झाम असते तिथे कुठेही तुम्हाला मॅप्सचं टेन्सिल नाही मिळत. ठीक आहे, हे जे नकाशे जे टेन्सिल असतात जे आपण दहावी बारावीमध्ये वापरायचो ते तुम्हाला फायनल एक्झामला M P S C किंवा U P S सीच्या मेन्सला मिळत नाही, ते तुम्हाला हातानेच काढावे लागतील. दुसरी गोष्ट की तुम्हाला कुठलंही कटिंग वगैरे हे वापरून तुम्हाला तेवढा वेळ पण नसतो, तर त्यामुळे ते फक्त तुम्हाला एका तीस सेकंदामध्ये ते मॅप्स काढता यायला पाहिजे. आणि हे मॅप्स वेगवेगळ्या विषयामध्ये तुम्ही ड्रॉ करू शकता, काढू शकता. जसं की अं, इतिहास आहे, इतिहासामध्ये तुम्ही काढू शकता, भूगोलामध्ये नक्कीच काढू शकता, भूगोल आहे, त्यानंतर आपदा व्यवस्थापन आहे, अं, आंतरिक सुरक्षा आहे, या सगळ्या विषयांमध्ये तुम्ही याला मॅप्सला काढू शकता. तर मॅप्सची प्रॅक्टिस करा. इथे तुमच्या फक्त माहितीसाठी काही मॅप्स मी काढून दिलेले आहे. तर पहा, इथे हा लँडस्लाइड्स बद्दलचा मॅप आहे आणि या लँडस्लाइडच्या मॅपवरती मी तुम्हाला दाखवलंय की कशा प्रकारे दोन हजार तेरा मध्ये केदारनाथला हे आहे, त्यानंतर दार्जिलिंग आहे एकोणीसशे अडुसष्टला, त्यानंतर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला गुवाहाटी आहे, त्यानंतर मालिन आहे दोन हजार चौदाला. ठीक आहे, तर हे झालं लँडस्लाइड्स बद्दल. तसंच इथे डिस्ट्रीब्युशन ऑफ आयर्न ओर, ठीक आहे, लोह खनिजाबद्दल, तर इथे कुठे कुठे आहे, तर बिहार, ओडिशा आहे, छत्तीसगड महाराष्ट्रामध्ये आहे, कर्नाटक बेल्ट आहे, तामिळनाडू आहे, अं, रानीगंज आहे. तर हे अशा प्रकारचे मॅप्स, म्हणजे मॅप तुम्हाला एकदाच शिकायचं आहे काढायला, बाकी तुम्ही त्याला फक्त जसा प्रश्न येईल त्यानुसार त्याला बदलू शकता. अजूनही तुम्हाला काही मॅप्स दाखवतो. आता इथे पहा, मेजर I T hubs की I T industries कुठे कुठे आहे. एक छोटासा मॅप काढला आणि त्या मॅपमध्ये काय दाखवू शकतो आपण, दिल्ली दाखवू शकतो, इंदोर दाखवू शकतो, मुंबई, पुणे, हैदराबाद, बँगलोर, चेन्नई, तिरुवनंतपुरम, भुवनेश्वर, कोलकाता, ही सगळी I टीची मोठी मोठी I T इंडस्ट्रीची मोठी मोठी, अं, हे सेंटर्स आहेत. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण याला दाखवू शकतो आणि यावरती तुम्हाला परत परत प्रश्न येतो. ठीक आहे, आता मॅप्स काढताना नेहमीच तुम्हाला पूर्ण मॅप काढायची गरज आहे का, तर नाही, तुम्ही त्यातला काही विशिष्ट भागही दाखवू शकता. जसं की इथे पहा, ग्लेशियर्स किंवा हिमनद्या ज्या असतात तर त्यावरती प्रश्न होता, त्यामध्ये तुम्ही अशा प्रकारे फक्त एवढाच भाग दाखवू शकता आणि त्यामध्ये जे महत्वाच्या हिमनद्या आहेत त्यांच्याबद्दल, हिमनग आहेत त्यांच्याबद्दल दाखवू शकता. तसंच जर समजा की फक्त जो नॉर्थ ईस्ट इंडिया आहे त्याबद्दल प्रश्न आला तर आपण फक्त हा जो भाग आहे त्यालाच दाखवूया. ओके, आपल्याला बाकी भाग दाखवण्याची गरज नाहीये, तर त्यामुळे काही भागही दाखवू शकतो. तसंच जर जगाचा, जगाचा जगाचा जर मॅप काढायचा असेल आणि त्या नकाशामध्ये तुम्हाला पूर्ण जे खंड आहे त्यांना दाखवायची गरज नाहीये, जर फक्त आफ्रिकेवरती प्रश्न आहे तर फक्त आफ्रिका खंड दाखवू शकता. ठीक आहे, तर अशा प्रकारे पार्ट पार्ट पण दाखवू शकता. ठीक आहे, आणि नेहमी जेव्हाही आपण मॅप किंवा डायग्राम्स आपल्या उत्तरांमध्ये काढतो तर नक्कीच त्याला बॉक्समध्ये लिहा. ठीक आहे, जसं एखादा बॉक्स अशा प्रकारे काढू शकता आणि त्याच्या आतमध्ये मॅप्स ड्रॉ करा. ठीक आहे, आणि त्या मॅप्सला एक विश-, अं, विश-, हे व्यवस्थितपणे त्याला जे नाव आहे ते पण द्यायचं आहे. अशा प्रकारे मॅप ड्रॉइंगची प्रॅक्टिस करा. आपल्या उत्तरांना खूप सुंदर, जेवढं सुंदर करू शकतो आपण तेवढं सुंदर करण्याचा प्रयत्न करा, त्याचा नक्कीच फायदा होतो तुम्हाला मेन्स आन्सर रायटिंगमध्ये आणि यामुळेच आपल्याला मार्क्स पण मिळतात. ठीक आहे, तर हे झालं मॅप्सबद्दल. याला सोडून जर तुम्हाला अजूनही काही प्रश्न असतील तर खाली तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. So thank you and all the best.